मायावी प्रथम पुत्र जाण दुसरियाचे दुदुंबी नामकरण. हे प्रथम स्त्रियचे संतान हे मेची हे मंदोदरी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथ करते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा
हॅलो हॅलो हॅलो
सांगत असताना सांगू लागलेत की जो मयासूर नावाचा राक्षस होता आणि तो मयासूर नावाचा राक्षस राजा रावणाची आणि मयासुराची वाटानं आकाशामधून चालताना जंगलामध्ये भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतर राजा रावणानं प्रश्न विचारला
हॅलो हॅलो
आणि त्याच्यावरून तो मयासूर जी त्याची मुलगी हातात धरून आणली होती त्या मुलीचा आणि आपल्या पूर्ण कुळाचा पूर्ण कुळाचं विश्लेषण करून किंवा माहिती तो मयासूर नावाचा राक्षस राजा रावणाला सांगू लागलेला आहे. आणि ज्यावेळेस तो राजा रावणाला सांगत होता त्यावेळेस तो मयासूर सांगू लागला की हे रावणा, मला माझ्या पहिल्या मुली पत्नीपासून मला दुदुंबी नावाचा आणि दुदुंबी नावाचा आणि मया मायावी आणि दुदुंबी असे दोन पोरं झाले.
मायावी मायावी दुदुंबी.
आणि दुसरी पत्नी एक होती हेमा म्हणून, त्या हेमापासून मंदोदरी ही कन्या झाली आणि ह्या कन्येचं नाव मंदोदरी. असा आपला वृत्तांत तो मयासूर राजा रावणाला सांगू लागलेला आहे आणि त्याची कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
ऐसा माझा वृत्तांत तुझ प्रती सांगितला येतो, तू कोण कोणाचा या वनात की निमित्त आलासी.
ए रावणा, ए अरे हा तू या जंगलामध्ये आलास आणि तू मा तू मला विचारल्यामुळं मी माझा जो काही वंशाचा किंवा माझा जो काही परिचय तो परिचय मी तुला करून दिलेला आहे. आता तू या जंगलामध्ये आलास, माझा जसा परिचय विचारलास आणि मी जसा तुला सांगितला त्याच पद्धतीनं मी तुला विचारतो की तू या जंगलामध्ये अरण्यवनामध्ये तू एकटाच का फिरतोस, कोण आहेस, कुणाचा कोण आहेस, कुठला आहेस, असं तो माया मयासूर राजा रावणाला विचारू लागलेला आहे.
हॅलो हॅलो कृपा करुणी मजवरी आपला वृत्तांत धड करीन, आम्हा प्रतिश्रुत करी आयसे मयासूर बोलिला.
आणि मग तो असणारा मयासूर सांगू लागला की हे रावणा, हे तुझा जो काही वृत्तांत आहे, तुझी जी काही माहिती, ती सर्व माहिती आता तू काय कर, कृपा कर बाबा, आणि कृपा करून मला तुझा पूर्ण वृत्तांत किंवा तुझ्या पूर्ण वर्णन, तुझ्या आई वडील कोण आहे पूर्ण तुझ्या वंशाचं वर्णन करून मला तुझी माहिती दी, असा तो मयासूर राजा रावणाला विचारू लागलेला आहे.
ऐकोनी मयासुराचे वचन मग तो राजेंद्र आपण म्हणे मी पौलस्ती नंदन दसग्रीव न जाण नाम माझे.
मग ज्या वेळेस मयासुरानं विचारल्यावरून राजा रावण आपली माहिती त्या मयासुराला सांगू लागलेला आहे की हे मयासुरा, ऐक, आता मी तुला माझं सविस्तर वर्णन करून माझी माहिती किंवा माझा जो काही वंश आहे त्या वंशाची माझी उत्पत्ती कशी झाली आणि मी कोण आहे त्याचा इतिहास पूर्ण मी तुला सांगतो, ऐक, सावध होऊन ऐक. असं म्हणल्यावर तो राजा रावण बोलू लागलाय की जो ब्रह्मदेव आहे त्या ब्रह्मदेवापासून पुलस्ती नावाचे ऋषी झाले आणि त्या पुलस्तीपासून पोलस्ती ऋषी झाले आणि पोलस्ती ऋषीच्या पासून माझी उत्पत्ती झाली, असा राजा रावण आपला माहिती सांगू लागलेला आहे.
वय श्रवणा समवेत आम्ही चौघे पौलस्ती सूत आमुचा पूर्वज ब्रह्मा निश्चित ऐका गा दानवेंद्रा.
हे दानवेंद्रा, हे मयासुरा, अरे बाग जो असणारा या तेहतीस कोटी देवाचा रा तेहतीस कोटी देवामध्ये जो कुबेर नावाचा जो वैश्वानर आहे, जो या देवांचा खजिनदार आहे, तो वैश्वानरासह आम्ही चौघे भाऊ आहेत आणि एक बहीण आहे. अशी अशी असणारे आम्ही चौघजण भाऊ आणि एक बहीण, त्या पुलस्ती ऋषीपासून आमची निर्मिती झाली आणि आमचे पूर्वज हे ब्रह्मदेव आहेत, अशी माहिती राजा रावण सांगू लागलेला आहे.
अगस्ती.